तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर 20% सूट, 50,000च्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी 2 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड, कोपरगाव. कष्ट आणि जिद्द यांच्या जोरावर कोणतीही गोष्ट मिळवता येते, हे कोपरगावच्या एका कन्येनं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय. अत्यंत प्रतिकूल हालाखीच्या परिस्थितीतून आलेल्या कोपरगाव येथील SSGM महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी उषा गंगाधर पवार या तरुणीनं MPSC परीक्षेत उत्तीर्ण होऊन क्लास 1 अधिकारी होण्याचं तिचं स्वप्न पूर्ण केलंय. तिच्या या यशानं केवळ तिचं घरच नव्हे तर संपूर्ण कोपरगाव शहर गहिवरून गेलं आहे. कोपरगाव शहरातील सुभाषनगर भागात राहणाऱ्या उषाच्या जीवनात लहानपणीच नियतीने एक मोठा आघात केला. वडिलांचं छत्र हरपलं. त्यानंतर तिची आई अहिल्याबाई यांनी एक क्षणही न डगमगता कुटुंबाचा आधारस्तंभ बनण्याचा निर्णय घेतला. अहिल्याबाई यांनी मिळेल ते साफसफाईचं काम करून घर चालवलं, तर भाऊ ज्ञानेश्वर पवार याने शहरातील रस्त्यांवर बूट पॉलिश करून बहिणीच्या शिक्षणासाठी हातभार लावला. आई आणि भावानं केलेल्या अफाट त्यागाला उषानं कधीच वाया जाऊ दिलं नाही. तिच्या प्रत्येक पुस्तकात, प्रत्येक अभ्यासाच्या तासाच्या तासात आईच्या घामाचा आणि भावाच्या कष्टाचा वास होता. गुरुवारी सायंकाळी MPSC परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि उषा उत्तीर्ण झाल्याचं कळताच तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. हे अश्रू केवळ यशाचे नव्हते, तर आई आणि भावाचं अथक कष्ट फळाला आल्याचं होतं. ही बातमी वाऱ्यासारखी कोपरगाव शहरात पसरली. सुभाष नगरसह शहरातील विविध भागांतील नागरिकांनी उषाचं अभिनंदन करण्यासाठी तिच्या घरी गर्दी केली. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप सोन्ने यांनी देखील तिचे खास अभिनंदन करून सत्कार केला. तर आज कोपरगाव शहरातून उषा पवार यांची वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी उषा यांचा शहरात ठिकठिकाणी सत्कार करण्यात आला. यावेळी दीपक वाजे यांनीही उषा पवार यांचा सत्कार करत त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत यशाचं शिखर गाठणाऱ्या उषानं आपल्या यशाचं संपूर्ण श्रेय तिची कर्तव्यनिष्ठ आई आणि त्यागी भाऊ यांना दिलं आहे. माझं हे यश फक्त माझं नाही, हे माझ्या आईच्या घामाचं आणि भावाच्या कष्टाचं फळ आहे. त्यांनी माझ्यासाठी जे काही केलं त्याची परतफेड मी सेवेतून करू शकेन, हीच माझ्यासाठी खरी अभिमानाची गोष्ट आहे, असं म्हटलं आहे.
तसेच माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी उषा पवार यांची विशेष भेट घेऊन तिच्या जिद्दीचं कौतुक केलं. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून उषानं मिळवलेलं यश सर्व महिलांसाठी प्रेरणादायी आहे.
जिद्द आणि मेहनत असेल तर कोणतीही अडचण यशाच्या आड येऊ शकत नाही, असं त्या म्हणाल्या. उषा पवार यांनी केवळ अधिकारी पद मिळवलं नाही, तर गरीब आणि संघर्ष करणाऱ्या हजारो तरुणांसाठी प्रेरणेचं प्रतीक ठरले आहेत. त्यांच्या या यशानं कोपरगावचा अभिमान उंचावला आहे आणि समाजातील प्रत्येक गरीब घराला नवी आशा दिली आहे, असंही शेवटी कोल्हे म्हणाल्यात.
उषा पवार यांनी केवळ अधिकारी पद मिळवले नाही, तर हजारो गरिबीत जगणाऱ्या तरुणांसाठी एक प्रेरणास्रोत तयार केलाय. त्यांचा हा प्रवास दाखवतो की जर जिद्द असेल तर कोणतीही आर्थिक अडचण यशाच्या आड येऊ शकत नाही.
मला खूप आनंद होतोय. माझी 9-10 वर्षाची मेहनत माझी आज मला गुलाल पडला माझ्या अंगावर. मला खूप आनंद होतोय सर. शेवटी आज मी जिंकले सर. माझा सूर्य उगलाय सर. आज माझी तपश्चर्या पूर्ण झाली सर. माझ्या आई भावाचे कष्ट आज पूर्ण झाले सर.
8-10 वर्षापासून प्रयत्न होते आणि कशा पद्धतीने परिश्रम घेतलेले आहे, काय सांगा?
सर, मी 16 मुख्य परीक्षा दिल्या, इंटरव्ह्यू दिले सर. माझं फायनल सिलेक्शन होत नव्हतं सर. शेवटी मी राज्यसेवा 2024 दिली सर. सर्वात म्हणतात ना, राज्यसेवा म्हणजे खूप मोठी परीक्षा आहे सर. मला असं वाटलं की माझं होणार नाही सर, पण मी पूर्ण ताकदीने लावला आणि शेवटची ऑब्जेक्टिव्ह होती सर. पुढची 2025 डिस्क्रिप्टिव्ह टाईप आहे, तर याला मी पूर्ण जोम लावला, पूर्ण ताकद लावली सर आणि माझं होणार हे नक्की. मी पोस्ट आणि आदरणीय जे DGP आहे महाराष्ट्राचे माजी DGP sir, त्यांचा मी फोटोच पुढं लावलेला होता अभ्यास करताना. मी नेहमी रोज त्यांच्याच पाया पडायचे आणि पहिल्यांदा सर मी म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे मी पहिलेच हार्दिक म्हणजे आभार व्यक्त करते की त्यांनी सरांनी मला घेतलं, त्यांचा खरंच आभार आहे माझ्यावर सर.
म्हणजे आपण काय ध्येय ठेवून पुढे चालत होता, काय बनायचं होतं जीवनामध्ये?
सर, जीवनामध्ये एकच होतं की मी एक अधिकारी बनेल. माझा भाऊ, आईची परिस्थिती म्हणजे बॅकग्राऊंड माझं खूप लोअर आहे सर आणि त्याच्यामुळे मला असं वाटायचं की माझा भाऊ बूट पॉलिश करतो, आई माझी झाडू कामगार आहे. तर मी ठरवलं होतं की आपण आयुष्यात आपलं असं आयुष्य घालवायचं नाही, आपण जिद्द ठेवायची. आपण किती वेळा फेल झालो, आपण एक स्त्री आहे, काही आहे, काय मॅटर करत नाही सर. मला माझे प्रयत्न कंटिन्यू केले, जॉब केला सर. आईने भावाने माझी खूप साथ दिली, बहिणींनी साथ दिली सर. मला खूप ह्या जर्नीमध्ये माझं सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन माझ्या आई, भाऊ आणि बहिणींचं आहे सर, बाकी कुणाचंच नाही सर. मी या जर्नीमध्ये फक्त मी तिघांना क्रेडिट देते सर.
आणि तू म्हणते की जॉब केला, काय जॉब करण्याची वेळ आली, काय सांगा?
सर, जॉब म्हणजे असा काही जॉब मी केला नाही सर, की मी पार्ट टाइम मेसमध्ये काम केलेलं आहे. मेसमध्ये चपात्या लाटणं वगैरे, भांडे वगैरे घासणं, मी असं काम करायचे, कारण मला द्यायचे सर ते पर डे संडेला 250 रुपये रोज वगैरे द्यायचे. मला काही त्याच्यातलं कमीपणा वाटायचं नाही सर. मला एक टाइमचं जेवण पण फ्री होतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे माझं माझं म्हणजे पैसे बचत व्हायचे आणि सगळं काही व्हायचं सर.
कशा पद्धतीने अभ्यास करत, कशा पद्धतीने अभ्यास करत?
हा, तेच ना. प्राथमिक शिक्षण कुठं झालं आणि अभ्यास कशा पद्धतीने केला नंतर काय सांगा?
सर, माझं सगळं शिक्षण इथे झालेलं आहे TY पर्यंत आणि मी MA English KTHM कॉलेजला केलं आहे. मी जेव्हा परीक्षा देत राहिली तेव्हा मला पॅटर्न समजलेला नव्हता, मला डिकोडच झाला नव्हता. जेव्हा मला डिकोड झाला त्याच्यानंतर मी सतत मेन्स दिला सर. मेन्स इतक्या दिला सर की मला प्री जर आली माझ्यासमोर तर मला काहीच वाटायचं नाही, मला इझी वाटायचं की मी टॅकल करेल.
आणि मी देत राहिली सर, मेन्स देत राहिली. त्याच्यामुळे कॉन्फिडन्स येतो माणसामध्ये, आपण मेन्स देतोय, मेन्स देतोय. प्री जर फेल असेल तर तो टेन्शन येतं सर, पण मेन्स देऊन फेल होणं तर कुठंतरी त्या कॅन्डिडेटला वाटतं की आपलं सूर्य उगणार आहे सर. तर मी ते कंटिन्यू ठेवलं सर. मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आईने, भावाने, बहिणीने मला एकच सांगितलं की कचऱ्याची जागा बदलते, तू तर एक माणूस आहे, तुझी पण एक दिवस जागा बदलणार आहे. मला हेच वाक्य त्यांनी नेहमी सांगत राहायचं.
शालेय शिक्षण कोणत्या शाळेत झालं, महाविद्यालयीन शिक्षण इथं कोणत्या महाविद्यालयात झालं, काय सांगाल?
सर, माझं शिक्षण महानगरपालिकेमध्ये झालंय. पहिली ते दहावी, आठवीपर्यंत, सातवीपर्यंत होतं सर. आठवी ते दहावी मी माध्यमिक MK आढावमध्ये होते. 11वी ते 15वीपर्यंत सर मी SAGM college कोपरगावला होती आणि MA English sir मी KTHM नाशिकला गेलो सर.
दिवसातले किती तास अभ्यासासाठी दिले?
सर, मी असं काउंट नाही केलंय. मी 14-15 तास, आत्ता राज्यसेवा मुख्य परीक्षा होती तर कंटिन्यू मी 7 ते 11 पर्यंत हा शेड्यूल होता सर माझ्या आयुष्यातला. मी आयुष्यामध्ये फोन यूजच केला नाही सर. मेन्सच्या जर्नीमध्ये 6 महिने टोटली फोन ऑफ होता सर माझा. माझा फोन नव्हता माझ्याकडे.
अभ्यासाला कोणती जागा निवडली?
सर, मी संगमनेरमध्ये एका पोलीस भरतीच्या लायब्ररीमध्ये बसून सर अभ्यास केला. पुण्यामधून मी खूप वेळा फेल झाली सर. मी जागा शिफ्ट केली, एक वातावरण चेंज केलं. सगळे पोलीस भरतीचे मुलं मुली बाजूला होते की जे कोणी मला ओळखत नव्हते, त्याच्यामुळे मला ते भारी वाटायचं सर त्या लायब्ररीत अभ्यास वगैरे करून. आणि छान सर, इन्व्हायरमेंट पण छान होतं आणि सरांचे कॉपरेटिव्ह छान छान होतं सगळं सर.
कितव्या प्रयत्नात यश आलं?
सर, म्हणजे सर
कितव्या प्रयत्नात यश आलं? किती वेळा परीक्षा दिली?
कोणत्या अटेम्प्टमध्ये तुम्हाला यश आलं? किती अटेम्प्ट?
16 मुख्य परीक्षा होती माझी ही. आता एक 2000 गटकची 21 सप्टेंबरला आता जी दिलेली एक ती 16वी.
इथं स्थानिक आता अभ्यास करताना किंवा इंटरव्ह्यूच्या वेळेस स्थानिक जे अधिकारी असतील, शासकीय अधिकारी असतील, कोणाचं सहकार्य लाभलं?
सर, तुमचं नाव काय सर? सोनवणे सर. सोने, हा, संदीप सोने सरांचं मला खूप गायडन्स भेटलं. आणि आपल्या अहिल्यानगरचे जे DYSP होते वामने सर, त्यांनी पण मला खूप कॉपरेट केलं. पोलीस स्टेशन खास करून म्हणजे कोपरगाव पोलीस स्टेशनचं मी मनापासून आभार मानेल की मला पोलीस स्टेशन एक मुलगी म्हणून मी जेव्हा गेली पोलीस स्टेशनला सगळ्यांना असं वाटलं की मी कंप्लीट ठोकायला झाली का काय, <laughs> सगळे माझ्याकडे बघायचे. तर मला असं वाटलं की नाही, सरांनी जेव्हा मला कॉपरेट केलं, ऐकलं सर लगेच खुर्चीवरून मला कॉफी वगैरे पाणी वगैरे खूप छान कॉपरेट केलं सरांनी. सरांना इतका आनंद झाला की आपल्याला एक DYSP मुलगी विचारते आणि सरांनी अर्धा पाऊण तास माझ्यासाठी खूप छान कॉपरेट केलं की मॅडम तुम्ही बिंदास जा. आणि सरांचा शब्द होता, तुम्ही धाडसी आहात, तुमचं नक्की सिलेक्शन होणार आहे मॅडम, तुम्ही पोस्ट घेऊन येणार आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग. त्यांनी DYSP वर लिहिलेलं आहे सर माझ्या डायरी, त्यांच्या नाव, माझं नाव सर सोने सरांनी.
घडण्याच्या पहिलेच.
ते आता.
आज आपण सगळे आनंदात आहोत का तर सुभाषनगरमध्ये एका छोट्याशा भागामध्ये प्रतिकूल परिस्थितीत उषा गंगाधर पवार ही उषा MPSC परीक्षेत तिने यश मिळवलं.
ती DYSP होईल याचा आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. ती परीक्षा पास होणं अतिशय कष्टाचं असतं, पण तिने बघितलं आईचे कष्ट, भावाचे कष्ट, सगळ्या परिवाराची मेहनत आणि ते कष्टाचं आदर्श तिने समोर ठेवला आणि काहीतरी जिद्द ठेवली, म्हणून ती खऱ्या अर्थाने आज तिला हे यश प्राप्त झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये विशेषतः तिची आई अहिल्याबाई, तसेच तिचा भाऊ ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर बूट पॉलिशचं काम करतो, पण संभाजी महाराज पुतळ्याजवळ करतो आणि रोज महाराजांची साफसफाई करायचं काम, पुण्याचं काम ज्ञानेश्वर भाऊ करतो. आणि म्हणून मी तर म्हणते की असं पुण्याचं काम, चांगलं काम, पुण्य कधीही वाया जात नाही. आणि अशा अर्थाने आज आपल्याला हे उषाच्या रूपाने आपल्याला सगळ्यांना खूप एक वेगळा आनंद आज सगळ्यांना झालेला आहे. कालपासून एकच चर्चा चालली, उषा आणि तिची परीक्षेत ती उत्तीर्ण झाली. तर ग्रामीण भागातली मुलगी शिकावी, मोठी व्हावी हे स्वर्गीय कोल्हे साहेबांचं पण स्वप्न होतं कायम, आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी कायमच ह्या मुली, विशेषतः मुली आज अग्रेसर आहेत, सगळीकडे धडपडतायत आणि त्या धडपडणाऱ्या मुलींना साथ देण्यासाठी माझं कायमच प्रयत्न असतो. आज मी सांगू शकत नाही नावानिशी, पण कोपरगाव तालुक्यामध्ये अनेक मुली आहेत ज्या शिकतायत आणि कोणत्या ना कोणत्या अर्थाने मार्गाने माझी त्यांना मदत होतीये आणि मला त्याचा अभिमान आहे सार्थ. कारण आज महिला ह्या कुठेही कमी नाही. आज देशाच्या राष्ट्रपती सुद्धा आदिवासी महिला आहेत, संरक्षण मंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत. कुठलंही पद आता असं राहिलेलं नाही की जिथं महिलेने स्वतःला सिद्ध केलं नाही. आणि म्हणून आज उषाच्या रूपाने प्रशासनामध्ये राहून सामान्य माणसाची, गोर गरीब दीन दलित माणसाची सेवा करण्याचं काम सुद्धा तिच्या हातून आज घडणार आहे. म्हणून माझ्या तिला तिच्या भावी आयुष्यासाठी, भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तिला कुठेही तिच्या या प्रशासकीय कामात माझी मदत लागेल तिथं मी तिच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. आज आईंनी आठवण आवर्जून केली की उषाचे वडील जेव्हा वारले त्यावेळी मी त्यांच्या घरी आले, भेट दिली आणि त्यानंतर आज उषा उत्तीर्ण झाली आणि ती एवढ्या मोठ्या पदावर काम करणार आहे. त्यावेळी मला परत तिथे घरी जाता आलं, हेही मला असं वाटतं कुठेतरी एक समाधानाची गोष्ट आहे. आणि म्हणून तिच्या भावी वाटचालीस माझ्या खूप खूप शुभेच्छा की तिच्या हातून सामान्य माणसाची, गोरगरिबाची, समाजाची सेवा घडो, एवढ्या मी तिला खूप शुभेच्छा, शुभाशीर्वाद देते.
तिचे वडील वारला, तुम्ही मदत केली होती आम्हाला,
धन्यवाद.
ताई,
आम्ही विसरणार नाही ताई तुमचं वाला.
आपण उशाची चर्चा करत असताना मोबाईल माध्यमाचा देखील उल्लेख झाला होता. युवा तरुण पिढी आणि मोबाईलच्या माध्यमातून मात्र तिने मोबाईलचा वापर.
उषाने जे मला सांगितलं ती कशा पद्धतीने तिने हे सगळा इथपर्यंतचा प्रवास केला, त्याच्यात विशेषतः आजची पिढी सगळी मोबाईलची ॲडिक्शन झालेली आहे. मोबाईल जेवढा फायद्याचा तेवढाच तोट्याचा आहे. म्हणजे आपण एखाद्या वेळी असं म्हणूया की तो मॅड बॉक्स सारखा आपण त्याच्यातच गुंतून पडतो. पण तिला जेव्हा खूप पुस्तकं वाचायची होती, खूप अभ्यास करायचा होता, तर तिला मोबाईलला तिच्यापासून खूप दूर ठेवावं लागलं, हे तिने आवर्जून सांगितलं. तर त्यामुळेच ती इथपर्यंत यश मिळवू शकली. साधी सोपी गोष्ट नाही ती, जिथपर्यंत तिचा प्रवास झाला हा तिच्या कष्टाचा आहे आणि आईचे कष्ट, भावाचे कष्ट सार्थकी लागले आणि आपण सगळे कोपरगावकरांचा आशीर्वाद तिच्या पाठीशी कायम राहील. पुन्हा खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
भाऊंचं जे बहीण भावाचं काय नातं राहतं, आपण सगळे सण करतो, भाऊबीज करतो, रक्षाबंधन करतो, पण भावाचं आणि बहिणीचं कसं नातं राहतं हे जिवंत उदाहरण समोर. म्हणजे ह्या भावाने बहिणीसाठी अजून लग्न सुद्धा नाही केलं, म्हणजे बहिणीला शिकवायला, आणि बहिणीने पण तेवढं करून दाखवलं की आज त्या उत्तीर्ण झाल्या DYC परीक्षा. आता आपल्याला या समाजातून हे शिकता येईल की बा भाऊ बहिणीचं नातं कसं राहतं आणि मुलांनी शिक्षणही करावं. आता
आज सुभाषनगर भागातील एक तरुणी उषाताई पवार यांनी आज खरं जिद्दीला मात देऊन या ठिकाणी MPSC परीक्षा उत्तीर्ण करून आणि खरं जो सुभाषनगर भाग हा अतिशय स्लम एरिया आहे आणि या एरियामधून, या प्रभागामधून अशी पोस्ट काढणं हे म्हणजे अनएक्सपेक्टेड आहे. आणि उषाताई यांना भावी वाटचालीस आणि येणाऱ्या तरुण पिढीला त्यांनी योग्य ते आवाहन करावं. वाढती गुन्हेगारी, वाढती अनएम्प्लॉयमेंट याच्यासाठी एक उत्तम आदर्श म्हणून उषाताईंनी या तरुण वर्गाला आणि या समाजाला घेऊन अतिशय चांगलं काम करावं. या ठिकाणी मी त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचप्रमाणे त्यांचं हार्दिक अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो.
महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे राज्यसेवा सर्वात मोठी पोस्ट आहे. याच्यामध्ये सर्व क्लास 1 ऑफिसर आहे. काल आयोगाने, सन्माननीय आयोगाने काल निकाल जाहीर केला, त्याच्यात माझं नाव आहे. माझं SC रँकमध्ये 14वी रँक माझी आलेली आहे. बहुतेक मला क्लास 1 मिळू शकते. आणि जो संघर्ष माझ्या भावाने, आईने केला त्याची आज मी चीज करून दाखवलेली आहे बस. आणि आज माझा जो सत्कार इथं या मंडळीने घडून आणला त्याच्यामुळे मनापासून आभार व्यक्त करते.
कशा पद्धतीने हा प्रवास होता आणि कशा पद्धतीने आपला अभ्यास सुरू होता?
सर, माझा प्रवास खूप मोठा आहे, तो थोड्या एवढ्या शब्दात काही सांगता येणार नाही. एवढं सांगेल की माझा सूर्य उगलाय माझ्या आयुष्यातला, माझी तपश्चर्या पूर्ण झालेली.
जे आजचे आपले तरुण मुलं आहेत त्यांना काय आव्हान कराल किंवा काय संदेश आहे?
मी एवढं सांगेल की आपलं ध्येय आहे त्याला सतत कार्य करत राहा. त्या गोष्टीमध्ये खूप वेळा फेल्युअर आलं, निगेटिव्ह कडे वळू नका, जिद्द ठेवा, एकच लक्षात ठेवा तुम्ही जिंकणार आहे. स्वतःला एवढंच नेहमी सांगत राहा, जिंकणार आहे, नक्की जिंकता. आणि तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाची आराधना मनातच ठेवा.
आज कोपरगावकरकडून जो आपला सत्कार होते कसं वाटतंय?
छान वाटतंय. मी या दिवसाची खूप वेळा प्रतीक्षा केली. मी नेहमी गावात यायचीत, मला असं वाटायचं की माझी म्हणजे मी एवढे मेन्स देते, माझं कुठेतरी माझा निकाल लागावा आणि एवढा महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणून मी राज्यसेवा उत्तीर्ण होईल मला अपेक्षित नव्हतं मी एवढी मोठेपर्यंत जाईल. आणि एवढं मोठं आदरणीय पॅनलला मी बघेल. आज मी आदरणीय पॅनलला बघून मला खूप छान वाटतं. जो सन्मान माझ्या समाजातल्या लोकांनी, जे लोक येत आहे मला भेटायला, जे देत आहे, मला खूप छान वाटतंय, खूप छान, खूप छान वाटतंय सर.
ऑफिसरच होईल, बाकी पोस्ट मी घेणार नाही. त्याची जिद्द आणि आमचे स्वप्न त्यांनी आज पूर्ण केले.
काय वाटतं?
आनंदच आहे. आमच्या पूर्ण फॅमिलीला, पूर्ण समाजाला लय मोठा आनंद झालेला आहे आणि आज एक सर्व समाज एकत्र झालेला आहे, हेच मला सांगू.
असं कळालं की तुम्ही बहिणीसाठी लग्न केलं नाही, काय सांगायला, काय कसा?
बहिणीची जिद्द होती, ती पूर्ण केल्याशिवाय मला पुढचं वाट चालत नव्हती.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.